त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंग येथे भाविकांची मोठ्या प्रमाणात दर्शनासाठी गर्दी होत असते. यासाठी मंदिर प्रशासनातर्फे एक मोफत दर्शन रांग व एक देणगी दर्शन रांग असे दोन पर्याय आहेत. देणगी दर्शन रांगेसाठी प्रति व्यक्ती 200 रुपये घेतले जातात. त्यासाठी मंदिर परिसरात दर्शन पास काउंटर तसेच ऑनलाईन दर्शन पास काढण्याची व्यवस्था आहे. मागील काही दिवसात माध्यमांमध्ये त्र्यंबकेश्वर मंदिर परिसरात ऑनलाईन दर्शन पासमध्ये काळाबाजार होत असल्याबाबत प्रसिद्ध झालं होतं. त्याबाबत माननीय पोलीस अधीक्षक श्री बाळासाहेब पाटील तसेच मंदिराचे पदसिद्ध अध्यक्ष अतिरिक्त सत्र न्यायाधीश श्री सचिन भन्साळी यांनी त्यांची गंभीर दखल घेऊन असे गैरप्रकार उघडकीस आणून त्याबाबत कडक कारवाई करण्याचे त्र्यंबकेश्वर पोलीस ठाण्यात सूचना दिल्या होत्या. सदरबाबत खातरजमा करून गुप्त माहितीच्या आधारे त्र्यंबकेश्वर परिसरातून एकूण 5 इसमांना ताब्यात घेऊन ते बनावट नाव, पत्ता व बनावट ओळखपत्र क्रमांक वापरून मोठ्या प्रमाणात ऑनलाईन पास मिळवून देत गरजवंत भाविकांना प्रति व्यक्ती 200 रुपये दराचा देणगी पास प्रति व्यक्ती 700 रुपये ते 1000 रुपये या दराने विकून बनावट पासचा काळाबाजार करत असल्याचं त्यांच्या झडतीतून मिळालेल्या मोबाईलमधून व मेल आयडीच्या हिस्ट्रीवरून दिसून आल्याने त्यांच्याविरुद्ध पोलीस प्रशासनातर्फे तक्रार देऊन संघटितपणे गुन्हा रजिस्टर क्रमांक 102/2025 दाखल करण्यात आला असून त्यांना नमूद गुन्ह्यात अटक करण्यात आली आहे. त्यांचे आतापर्यंत झालेल्या तपासात त्यांनी एकूण 1648 बनावट देणगी पास काढल्याचं निष्पन्न झालंय. त्यामध्ये एकूण अंदाजे 5000 भाविकांना बनावट पास चढण्या भावाने विकल्याचं दिसून येत आहे. दिलीप नाना झोले, राहणार पेगलवाडी, त्र्यंबक, जिल्हा नाशिक. सुदाम राजू बदाते, राहणार पेगलवाडी, नाशिक, त्र्यंबकेश्वर. समाधान झुंबर चोथे, राहणार रोकडवाडी, त्र्यंबकेश्वर. शिवराज दिनकर आहे, राहणार निरंजनी आखाड्याजवळ, त्र्यंबकेश्वर, नाशिक. मनोहर मोहन शेवरे, राहणार रोकडवाडी, त्र्यंबकेश्वर अशी अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावे. नमूद कारवाईमध्ये ऑनलाईन पास काढण्याची सिस्टीम ही सदोष असल्याचं दिसून येत असून त्यामध्ये अनेक सुधारणा करण्याची आवश्यकता असल्याचं मंदिर प्रशासनाचे अध्यक्ष यांच्याशी चर्चा झाली असून त्यामध्ये कडक योग्यता सुधारणा तातडीने करण्यात येणार आहे. सदरची कार्यवाही माननीय पोलीस अधीक्षक श्री बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक श्री आदित्य मिरखेलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी पेठ श्री वासुदेव देसले, स्थानिक गुन्हे शाखा पोलीस निरीक्षक श्री रवी मगर, त्र्यंबकेश्वर पोलीस ठाणे प्रभारी अधिकारी श्री महेश कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक गावित यांच्या समवेत पोलीस हवालदार जाधव, पोलीस हवालदार मुळाने, पोलीस शिपाई ठाकरे, पोलीस शिपाई बोराडे, पोलीस शिपाई राठोडे पुढील तपास करीत आहे. वृत्तसंकलन विभाग, AB news, Nashik.